मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत निमसोड येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा नंबर 1ने खटाव तालुक्यात दुसरा क्रमांक पटकावलाय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमसोड भाग क्रमांक 1 या शाळेला 2 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर झाले आहे. पूर्वी कौलारू छताच्या इमारतीत भरणारी ही शाळा या शाखेने अनेक विद्यार्थी घडवल्याने आज मितीला उच्च पदावर काही नामांकित शेतकरी आहेत. शासनाच्या नियमानुसार या शाळेने उपक्रम राबवून निमसोड केंद्रातील सर्व शिक्षकांनी चांगला सहभाग नोंदवला होता. सगळ्या निकषाला पात्र ठरून या शाळेने दुसरा क्रमांक पटकावला आहे. या शाळेने मुलांचे बँकिंग, आर्थिक व्यवहार ज्ञान वाढावे यासाठी मुलांचे पासबुक काढून शाळेमध्ये बँक सुरू केली आहे. हे या शाळेचे वेगळेपण दिसून येत आहे. निमसोडमध्ये भाग शाळा 8 ते 9 असून सर्वांच्या सहभागाचे हे यश आहे. या शाळेने संस्कार दिनानिमित्त आई वडील, आजी आजोबा यांचा पायपूजनाचा कार्यक्रम राबवला गेला. निमसोड गाव तसं पाहिलं तर तालुक्यात राजकीयदृष्ट्या म्हणून ओळखलं जातं, परंतु शाळा आणि गावची यात्रा यामध्ये सहभागी होत असताना सर्व मंडळी राजकारण बाजूला ठेवून एकत्र येत असतात. हे निमसोड मंडळीचे वैशिष्ट्य असल्याने आज या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने खटाव तालुक्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. या सर्वांच्या सहभागातून खटाव तालुक्यात शाळेचा द्वितीय क्रमांक आणि 2 लाख रुपयाचे बक्षीस मिळवल्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, शिक्षणाधिकारी शबनम मुजावर, गटविकास अधिकारी NU Shaikh, गट शिक्षणाधिकारी सोनाली विभूते, संगीता गायकवाड आणि समस्त ग्रामस्थ यांनी शाळेचे कौतुक केले.
तर आता सर काय सांगाल, खटाव तालुक्यात 2 नंबरला आपली शाळेचा नंबर आला आहे, काय सांगाल?
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा या योजनेमध्ये जिल्हा परिषद शाळा निमसोडने भाग घेतला आणि शासनाच्या निकषाप्रमाणे जे उपक्रम आवश्यक होते ते सगळे उपक्रम शाळेत राबवले. निमसोड केंद्रातील सर्व शिक्षक एकमेकाच्या मार्गदर्शनातून आम्ही सहभाग नोंदवला आणि त्याचबरोबर सगळ्या निकषाला पात्र होईल जे शक्य आहे ते सगळं या शाळेमध्ये राबवलं. या उपक्रमांचं परीक्षण करण्यात आलं आणि त्या परीक्षणानंतर आत्ता गेल्या आठवड्यामध्ये शासन स्तरावर जी यादी प्रसिद्ध झाली त्यामध्ये आमच्या शाळेला द्वितीय क्रमांक मिळाला.
अच्छा, तुम्ही मगाशी म्हणला तुम्ही शाळेतच बँक वगैरे मुलांसाठी त्यांचे एक व्यवहार ज्ञान वाढण्यासाठी काय त्याच्याबद्दल सांगा?
मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा या योजनेमध्ये, या अभियानातच शाळेमध्ये विविध उपक्रम होते. त्यामध्ये विद्यार्थ्यांना बँकिंग व्यवहार माहीत असावा त्यासाठी शाळेतच जसा बँकेमध्ये व्यवहार चालतो तसं पासबुक तयार करून तो उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांचं खातं तयार केलं, पासबुक तयार केलं, त्यामध्ये विद्यार्थी पैसे भरतात आणि पासबुकवर नोंद काढून काढतात, त्यातले शिल्लक वगैरे त्यांना सगळ्यात म्हणजे बँकेचा व्यवहार त्यांना समजून सांगण्यात आला. त्याचबरोबर पोस्टाला भेट देऊन पोस्टाचा आर्थिक व्यवहार कसा चालतो, हे जे सगळे उपक्रम होते, परसबाग होती, स्वच्छता मोहीम होती, या सगळ्या बाबतीमध्ये जे उपक्रम शासनानं आपल्याला निकष दिले होते त्यातली प्रत्येक गोष्ट राबवण्याचा एकमेकाच्या मार्गदर्शनाखाली इथं प्रयत्न केला आणि यातूनच मग आम्हाला हे यश मिळत गेलं.
अच्छा, आता तालुक्यात 2 नंबरला तुमची शाळा बसली मुख्यमंत्री याच्यातून, तर काय सांगाल, उपक्रम काय राबवले तुम्ही असे शाळेमध्ये?
आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे ज्या शाळेमध्ये स्वच्छतेचा उपक्रम आहे, परसबागेचा उपक्रम आहे, विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहार कळावे त्यासाठी बँकेचा उपक्रम आहे, विविध क्षेत्राला भेट आहेत, नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांनी स्वतः काही आत्मसात करायचं आहे, हे जे उपक्रम आहेत त्यासाठी सहल आहे, परिसर दर्शन आहे, विद्यार्थी विद्यार्थी संवाद आहे, या सगळ्या शासनाचे जवळजवळ 25-30 उपक्रम आहेत. या प्रत्येक उपक्रमामध्ये शाळेनं भाग घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये यशस्वी होण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून परीक्षणानंतरचं आमचं हे यश आहे.
अच्छा. आता कितवीपर्यंत शाळा आहे, किती वर्गात येते?
ही जिल्हा परिषद शाळा ही पहिली ते चौथीपर्यंतच आहे, कारण 1 किलोमीटरवर हायस्कूल असल्यामुळे आम्हाला पहिली ते चौथीपर्यंतच इथं शाळा आहे.
चौथीपर्यंत आहे. अच्छा.
आता निमसोड प्रॉपरला निमसोड 1, शेजारी प्रांगणामध्ये निमसोड 2 आणि अशा बाकीच्या अशा मिळून 8-9 शाळा एकत्रच आहेत. प्रॉपर निमसोडला 9 शाळा आहेत.
अच्छा, अच्छा. अच्छा, एवढा म्हणजे पट कमी असताना तुम्ही छान उपक्रम राबवला.
आता पट कमी असं म्हणता येणार, कारण शेजारी मुलीं शाळा तिथं 65-66 पट आहे, आमचा 65-66 पट आहे. त्याचबरोबर भागशाळा जवळजवळ 8-9 आहे.
8-9 आहे.
म्हणजे आजचं यश हे फक्त निमसोडचं नाही तर ह्या निमसोड केंद्राचं आहे, कारण का सगळीच मुलं इथलीच गावचीच आहेत, फक्त लांब अंतर आहे, काही अंतरासाठी शाळा ओपन आहे, एवढाच विषय आहे.
गावचीच. अच्छा.
आता माझी शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळा यामध्ये सुद्धा एक संस्काराचा कार्यक्रम होता, आजी आजोबा आई वडील, तर तो निमसोड शाळा नंबर 1 आणि 2मध्ये काल मोठ्या प्रमाणात तो साजरा करण्यात आला. पंचायत समितीचे माननीय गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित होते. पालकवर्ग होतं, आजी आजोबा आले, मुलांना एक नवा संस्कार दिला गेला. दोन्ही शाळांनी मिळून आणि केंद्रातल्या सर्व शिक्षकांनी सहकार्य करून खूप सुंदरसा असा हा संस्कार दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यात आला. त्याचबरोबर निमसोड 2चे आमचे जे शिक्षक आहेत ज्यांनी हा पुढाकार घेऊन कार्यक्रम राबवला, त्यांनी सुद्धा या विषयावर दोन शब्द बोलावेत अशी त्यांना विनंती करतो.
काय सांगाल सर?
अतिशय स्तुत्य उपक्रम जो दोन्ही शाळांमध्ये काल राबवण्यात आला. निमसोड केंद्रातील सर्व भागशाळा निमसोड नंबर 1, निमसोड नंबर 2 या दोन्ही शाळांनी मिळून काल आजी आजोबा आई वडील यांचं पायपूजनाचा संस्कार दिनाच्या निमित्तानं एक चांगला उपक्रम राबवला. बऱ्याच प्रमाणात सर्व पालक, सर्व आई वडील, आजी आजोबा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर निमसोडच्या भागशाळांमधील देखील विद्यार्थी आपल्या आई वडील आणि आजी आजोबांसह या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. सर्व समाजातील सर्व स्तरांमधून या उपक्रमाचं कौतुक केलं गेलं. सर्व लोक या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम आणि स्नेहभोजन असा एकत्रित उपक्रम काल अतिशय उत्साहवर्धक वातावरणात साजरा करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.